जेका बाघ का करेजा दे के ऊपर वाला भेजा, जेका बाघ का करेजा दे के ऊपर वाला भेजा, ओ काकाई डेरवाई गुनहगार नगरिया। जेका बाघ का करेजा दे के ऊपर वाला भेजा, ओ काकाई डेरवाई गुनहगार नगरी।
या तालुक्यातली जनता पुन्हा एकदा पेटून उठली आहे. या तालुक्यातली जनता आता खऱ्याला खरं म्हणायला शिकली आहे आणि आता पुढच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये जे विकासाचा गाडा आहे तो हाकण्यासाठी सामान्य घरातली सामान्य पोरं सरसावत आहेत. त्यांच्या पाठीशी आपला आशीर्वाद देण्यासाठी मी आपल्या सगळ्याला नम्र विनंती करतो.
बाघ का करेजा दे के ऊपर वाला भेजा, ओ काकाई डेरवाई गुनहगार।